हे पाहू शकता, शाई होती, एक 15 ते 20 दिवसाची शाई होती. मस्त आपण त्याला स्वच्छ रात्रभर आधी बाहेर ठेवलो आहोत. त्याच्यानंतर ना मी छान ब्लेंडरने ह्याला ब्लेंड करून घेतलेलं आहे, म्हणजे लोणी तयार होतं. आणि हे पाहू शकता, आता मी लोणी तुम्हाला दाखवते. हे पहा किती सुंदर आपलं हे लोणी निघलेलं आहे. जेवढं तुम्ही स्वच्छ ह्याला चोळताल, म्हणजे स्वच्छ जेव्हा जोपर्यंत हे पांढरं पाणी येत नाही तोपर्यंत हे सगळं धुवायचं आहे स्वच्छ, जेणेकरून आपली बेरी ही जास्त पडत नाही. हे बघू शकता का, जेवढं तुम्ही स्वच्छ धुताल तेवढी बेरी ही कमी पडते. हो का. आता जे हे आपण लोणी जे आहे हे सर्व लोणी आपण याच्यामध्ये टाकून अजून धुवून घेणार आहोत. जेवढं तुम्ही स्वच्छ धुताल तेवढी आपली बेरी ही कमी पडते. त्याच्यामुळं कधीही लोणी निघाल्यानंतर ना हे स्वच्छ छान चांगलं दोन्ही हाताने असं रगड आपण म्हणतो का नाही, रगडून रगडून हे असं छान रगडून आपल्याला हे लोणी स्वच्छ आणि स्वच्छ एकदम धुवायचं आहे, जेणेकरून आपली बेरी ही कमीत कमी पडेल. तुम्हाला मी शेवट छान स्वच्छ येते का असं रगडून छान मस्त असं चोळायचं आहे का. आता आपलं लोणी तयार झालं का, हाताला सुद्धा जास्त चिटकत नाहीये, कारण थंड पाण्यात आपण घातलेलो आहे म्हटल्यावरती. आणि एकदम मस्त आपलं हे आहे का, मला खूप आता थंड लागत आहे, त्यातले मी बर्फाचे खडे काढत आहे. हे पहा किती सुंदर आणि पांढरं एकदम पांढरं असं आपलं हे लोणी तयार झालेलं आहे. हे पहा, अजून 2 पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे बेरी तेवढी आपली कमी प्रमाणात पडेल. हे पहा, हे पहा, सर्व मी पाणी ह्याच्यातलं काढून घेतलं आहे. थंडीमुळे माझा घसाही सुद्धा बसलेला आहे. हे बघू शकता आपलं लोणी हे मस्त आपला एक मोठा असा लोण्याचा गोळा निघाला आहे. पहा किती सुंदर दिसत आहे बघा. हे पहा, आता आपण हे लोणी छान मस्त आणि असं कडवायला ठेवायचं आहे. हे पाहू शकता आता मस्त आपण गॅसवरती आपण तूप कडवायला ठेवलेलं आहे. बघू शकता कसं साईडून वितळायला लागलं आहे लोणी आपलं. किती मस्त आणि सुंदर आपला हा लोणी छान असं हे मेल्ट होईल. आता मेल्ट झाल्यानंतर ना आपलं हे तूप तयार होऊन जाईल. आणि बेरीही तुम्ही पाहू शकता किती कमी प्रमाणात आपली बेरीही पडणार आहे. हे पहा, सर्व आपल्याला लोणी हे असं मेल्ट करून घ्यायचं आहे. हे पहा, म्हणजे फास्ट आपलं हे लोण्याचं रूपांतर आपलं हे मस्तपैकी तुपात होणार आहे. हे पहा किती सुंदर असा हा आपला लोण्याचा गोळा दिसत आहे. तर नक्कीच तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर शेवटपर्यंत बघत जावा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अजिबात करायला विसरू नका. हे पहा, थंडीच्या दिवसात तूप काढायची मज्जा काही वेगळीच आहे. झटकीपट असं तूप तयार होतं बघा. म्हणजे लोण्याचा गोळा तयार व्हायला जास्त उशीरही लागत नाही. फट दिशेने हा लोण्याचा गोळा मस्तपैकी तयार होतो. हे पहा, छान मेल्ट होऊन द्यायचंय. वा, किती सुंदर आपलं हे लोणी दिसत आहे बघा. चला तर मस्तपैकी आता हे अधूनमधून असं चमचा फिरवायचा आहे, जेणेकरून जी बेरी आहे ती जास्त तळाला चिटकणार नाही व आपलं भांडं हे करपणार नाही. छान आता आपण तूप कडवून घेऊयात. इथे बघू शकता सर्व लोणी हे मेल्ट झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय का हे फेसच्या खाली बघू शकता तूप तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. किती फास्ट साधारण हे तूप पण भरपूर निघणार आहे आणि जास्त वेळही लागणार नाही. हे बघा, हे बघा, फेसच्या खाली बघू शकता तूप निघायला सुरुवातही झालेली आहे. मस्त ही हे बघा बेरी तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने बनवून पहा. अजिबात बेरी भरपूर पडणार नाही. जेवढा आपण स्वच्छ लोणी धुवू त्यावरती आपलं हे बेरी पडत असते. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं हे तूप कडवून तयार होतं. माझ्या रेसिपीज आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे पहा, असं छान आपल्याला हलवून हलवून छान मस्त तूप काढून घ्यायचं आहे. तूप झालंय का नाही हे कसं ओळखायचं मीही ते तुम्हाला नंतर शेवटला सांगेल. हा पूर्ण फेस जातो, पूर्ण तेलासारखं हे तूप दिसतं.
याच्यामध्ये आपण विलायचीही घालू शकतो, खायची विड्याची पाने घालू शकतो. काय काय जण मेथीच्या जे काड्या असतात त्यासुद्धा बारीक टेचून याच्यामध्ये टाकत असतात. तुळशीची पाने टाकू शकतो, लवंग टाकू शकतो. मस्तपैकी ह्याला फोडणी द्यायची त्याची आणि झाकण ठेवून द्यायचं. हे पहा किती सुंदर दिसत आहे हा फेस. हे बघा, झटकीपट आपले हे तूप तयार होतं. नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. लोणी कसं कडवायचं, रेसिपी रेसिपी बोलून रेसिपीच येते तोंडामध्ये, पण हे तूप कसं कडवून घ्यायचं ही रेसिपी, ही एक प्रकारची रेसिपीच झाली. पण हा कसं बनवायचं हे नक्कीच तुम्ही बघा. पहा कसं तूप निघायला सुरुवात झाली आहे आणि आपली मस्त असं बघा बेरी पण बघू शकता, खूप कमी प्रमाणात बेरी निघते आणि हळूहळू हे तूप तयार व्हायला चालू झालं आहे. हे का कसं तूप आपलं हे पहा बेरी तुम्ही बघू शकता. मी म्हणले का नाही, जर आपण स्वच्छ लोणी धुतलं तर बेरी ही अजिबात जास्त पडत नाही. पाहू शकता किती कमी प्रमाणात ही बेरी पडलेली आहे. तुम्हाला मी शेवटला सुद्धा दाखवते आपली बेरी ही 1 चमचा ते 2 चमचा लय झालं ही बेरी पडते. जर तुम्ही लोणी स्वच्छ धुतलं नाही तर नाही म्हणता म्हणता वाटी दीड वाटी तर आपलं बेरी पडत असते. त्याच्यामुळे तूप सुंदरही लागत नाही आणि छानही होत नाही. आता हे बघू शकता रवाळ आणि दाणेदार आहे का नाही पाहण्यासाठी आपण याच्यामध्ये असं पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा आहे. हे पहा कसं तडतड असा आवाज येतोय, म्हणजे असं आपण तेलामध्ये पाणी टाकलं कसं कडकड आवाज येतो. हे पहा तसा आवाज येतो म्हणजे समजायचं आपलं हे तूप झालंय आता. मग याच्यामध्ये आपण बघू शकता इथे मी 10 ते 12 विलायचीच्या पाकळ्या विलायची घेतलेली आहे. त्याचं तोंड फोडून घ्यायचं आहे आणि ती सर्व विलायची आपण ऑफ करून झाकण ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपलं तूप बघू शकता. आता मस्तपैकी ह्याला आपण भरणीत भरून घ्यायचं आहे. काचेची किंवा स्टीलच्याही भरणीमध्ये भरू शकता. माझ्याकडे आत्ता काचेची भरणी अवेलेबल नाही आहे म्हणून मी आपली स्टीलच्या भरणीमध्येही छान असं नाही म्हणता म्हणता आपलं हे 1.5 किलो ते 1.5 किलो तूप हे निघालेलं आहे. हे पहा किती सुंदर निघलेलं आहे आणि विलायचीचा फ्लेवर तर एवढा मस्त येतोय आणि रवाळ तूप आपलं झालेलं आहे ना. नक्कीच माझी रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा, शेअर करा आणि subscribe करा.
इथे पाहू शकता, इथे मी स्टीलची एक हे घेतलेलं आहे चाळण आणि हे मस्तपैकी आपण हे तूप गाळून घ्यायचं आहे. किती सुंदर आपलं तूप आलंय बघा, हे पाहू शकता. बघू शकता बेरी आपली किती चाळणी, फक्त चाळणी इतकंच बेरी निघलेलं आहे. आणि तूप पाहू शकता किती सुंदर आणि अप्रतिम असं हे तूप तयार झालेलं आहे. पूर्ण ही 1 किलोची बरणी पूर्ण पाहू शकता. पूर्ण तूप तयार झाल्यानंतर किती सुंदर आणि छान असं आहे बघा, किती अप्रतिम आपलं हे मस्त आणि सुंदर आहे बघा. आणि रवाळही बघू शकता, हे पहा किती मस्त आणि सुंदर असं हे रवाळ तूप झालेलं आहे.